भीमाशंकरचा डोंगर चढताना मोठमोठे खडक आणि निसरडी झालेली पाऊलवाट यामुळं प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकताना अदितीची चांगलीच दमछाक झाली होती. वाटेतला पहिला विसावा असलेलं गणपतीचं देऊळ लागलं तेव्हा तिथल्या पायरीवर तिनं बसकण मारली. इथून पुढं. Don't sit Aditi, नंतर चालायला नको वाटेल. विराजचा आवाज कानावर पडल्यानं ती तंद्रीतनं जागी झाली. चाचरत पुटपुटली, खूप दम लागला होता म्हणून. अगं मग अशा वेळी उभ्यानंच कमरेत खाली वाकायचं आणि कुत्र्यासारखं जीभ बाहेर काढून मोठमोठ्यानं उच्छवास टाकायचा, हे असं. त्यानं प्रात्यक्षिक दाखवलं. खरंच की हाफ टाईममध्ये आम्ही असंच तर करायचो. पार विसरून गेले होते मी. बोलताना तिचा चेहरा आनंदानं उजळला. तिनं उठून तसं केलं. फुललेला श्वास पूर्ववत झाल्यावर दोघं पुन्हा चालायला लागले. चालता चालता विराजनं विचारलं, which game? Hockey. पण तुला, I mean तुम्हाला कसं कळलं? तिनं आश्चर्यानं विचारलं. तुला is okay Aditi, मी तुला एकेरीच संबोधतोय ओळख झाल्यापासून. Okay okay, तुला कसं कळलं मी खेळायची ते? तिच्या भाबडेपणाची त्याला जरा कीवच आली. म्हणाला, अगं आत्ताच तर हाफ टाईमचा उल्लेख केलास ना, आणि तुझ्या चालण्यातली लय पाहिली तेव्हाच अंदाज केला होता तू खेळाडू असणार याचा. प्रॅक्टिस अभावी स्टॅमिना संपलाय इतकंच. पोझिशन? Centre forward. तिच्या स्वरात न कळत अभिमान डोकावला. स्टेट टीमची कॅप्टन होते, इंडियासाठी सिलेक्शन झालेलं. मग लग्न झालं. सो what, लग्नानंतरही खेळात करिअर करतातच की मुली. नंतर अशा काही घटना घडत गेल्या की रुद्ध झालेल्या गळ्यानं पुढं बोलणं अशक्य झालं तेव्हा ती गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावरचं निराशेचं झाकोळ पाहून त्यानंही खोदून काही विचारलं नाही. मुकाट चालत राहिला. सोनकी तेरड्याच्या फुलांचे ताटवे दिसताच त्याला राहवलं नाही. कॅमेरानं ते दृश्य टिपत असताना त्यानं तिचंही लक्ष तिकडं वेधलं.
अनिमिष नेत्रानं त्या ताटव्यांकडं पाहणाऱ्या अदितीच्या चेहऱ्यावरचा विस्मयकारक आनंदही त्यानं कॅमेऱ्यात कैद केला. ती चमकली. तो चटकन म्हणाला, सॉरी, तुला न विचारता घेतला फोटो. पण काय होतं, काही गोष्टी इतक्या मोहात पाडतात की आपण बुवा त्या मोहाला सरळ शरण जातो. दमल्यामुळं तांबूस झालेला तिचा चेहरा आणखीनच लाल झाला. तिची ऑफिसातली ती लाजरीबुजरी छबी पाहून झाली होती तशीच त्याची आत्ताही वेडावल्यासारखी स्थिती झाली. उत्तेजित स्वरात तो म्हणाला, Hey, you are blushing. My goodness Aditi, how can you? You are making me feel so special. Aditi वाक्य पूर्ण करू शकली नाही. तिचे डोळे भरून आले. ती मूक झाली. आपल्याच विचारात हरवून गेली. चढण थोडी खडी झाली होती. वाटही अरुंद आणि खडतर. पावसामुळं शेवाळलेल्या दगडांवरून पाय निसटत होते. ती प्रत्येक पाऊल जपून टाकत होती. पण सरळ चालावं तर धडपडायला व्हायचं. आधारासाठी वाकावं तर पाठीवरून सॅक घसरायची, एका बाजूला कलंडायची, तोल जायचा. तिची कसरत पाहत तो शांतपणे पावलं टाकत होता. वेणीऐवजी आज तिनं केस वर घेऊन क्लिपमध्ये अडकवले होते. तिची सुरईदार मान वारंवार त्याचं लक्ष खेचून घेत होती. कुठल्या तरी निसरड्या क्षणी त्याच्या मनानं स्वच्छ कबुली दिली, Gosh, she has a great sex appeal. तिच्या केसातून निघालेली घामाची धार मानेवरून घरंगळत पाठीच्या पन्हाळीत गायब झाली. तत्क्षणी कानशिला मागून सरसरत गळ्यावरून उतरून खालच्या इवल्याशा घळीत गायब होणारी घामाची रेघ आपल्या दुपट्ट्यानं पुसत दाराशी उभ्या सालेहाची नाजूक आकृती त्याच्या डोळ्यांसमोर तरळली. नववीनंतरच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत विराज इलियासभाईंच्या गराजमध्ये खुडबुडत होता. त्या दिवशी पहिल्यांदाच त्याच्यावर काहीतरी स्वतंत्र कामगिरी इलियासभाईंनी सोपवली होती. किरकोळ असलं तरी स्वतंत्रपणे काम करण्याची संधी मिळाल्यामुळं तो कामात गर्क होता. अब्बू, अब्बू कहाँ है? नाजूक किनरा आवाज कानावर पडला. त्यानं मान उचलून वर पाहिलं आणि पाहतच राहिला.
त्याच्याच वयाची एक मुलगी गराजच्या दारात हातात टिफिन बॉक्स घेऊन उभी होती. भर दुपारी टळटळीत उन्हातून आल्यामुळं तिचा चेहरा घामेजला, लालबुंद झाला होता. तिनं कपाळ आणि गळ्यावरचा घाम दुपट्ट्यानं पुसला. कानामागून एक घामाची धार सरसरत झेपावली आणि लालसर गोऱ्या गळ्यावरून वेगानं खालच्या इवल्याशा घळीत उतरली. पाठोपाठ दुसरी, थोडी संथपणे. त्याची खिळलेली नजर तिला जाणवली. त्याच्याकडं चोरटा कटाक्ष टाकत तिनं दुपट्टा खाली ओढला. दुपट्ट्याबरोबर त्याची नजरही घरंगळली. तिथल्या उमलत्या कळ्यांशी अडली. तो खुळावला. तिच्या वरच्या ओठांवर टपोरलेला घामाचा थेंब निपटण्याच्या बहाण्यानं तिचे गुलाबी ओठ रेखण्याचा अनावर मोह त्याला झाला. तेवढ्यात हातातला डबा तिथल्या एका कळकट खोक्यावर तिनं ठेवला. ओढणीच्या टोकाशी चाळा करत काही क्षण उभी राहिली आणि मग म्हणाली, अब्बू को बोलना सालेहा आई थी. त्याच्याकडं तिरक्या नजरेनं पाहत हसली आणि तो काही बोलायच्या आत निघून गेली. तो दाराकडं धावला, पण तोवर ती रस्त्याला लागली होती. तिनं वळून पाहिलं. त्याला दारात पाहून क्षणभर थबकली, खळखळून हसली आणि मग धावत सुटली. दिसेनाशी झाल्यावरही तिची लवलवणारी चपळ काया त्याच्या डोळ्यांसमोरून हलेना. ती गेल्यावर कितीतरी वेळ तो सूक्ष्म थरथरत राहिला. त्याला जणू सालेहाचं पिसं लागलं. नमाज पढायला गेलेले इलियासभाई परतले तेव्हा हातातलं काम तसंच टाकून विराज गराज बाहेर पडला. आपल्या अस्वस्थतेचं कारण काही त्याला कळेना. शरीराच्या ताठरतेचा अर्थ उमगेना. रणरणत्या उन्हात तसाच भटकत राहिला. भुकेनं आणि उन्हानं माथा ठणकायला लागला तेव्हा घरी परतला. त्याचा अवतार बघून विशुदानं त्याला टोकलं. विराजनं काहीतरी उडवाउडवीची उत्तरं दिली. ती त्याला जमली नसावीत. विशुदा संशयानं आपल्याला पाहतोय हे त्याला जाणवलं. त्यानं स्वतःला बिछान्यात लोटून दिलं. पण मिटल्या डोळ्यांपुढंही तिचीच आकृती. लाजणारी, हसणारी, धावणारी. झोपच उडाली त्याची.
त्याला जाणवलं, आपल्याला काहीतरी विलक्षण वाटतंय, काहीतरी स्फुरतंय. शब्दांची जुळवाजुळव करत कागदावर कविता उतरवली तेव्हा त्याला हायसं वाटलं. तुझं लाजणं, मान खाली घालणं, विनाकारण दुपट्टा सावरणं, सारं काही आठवणीत कैद आहे. माझ्या नजरेत तुझीच छबी आहे. आपल्या कवितेच्या ओळी पुन्हा पुन्हा वाचून तो खुश झाला. गुलाबाचं चित्र असलेल्या लेटरपॅडवर त्यानं त्या सुंदर हस्ताक्षरात उतरवल्या. ती उद्या दुपारी गराजमध्ये येईल तेव्हा तिच्या हातात आपलं हे पहिलं काव्यमय प्रेमपत्र देण्याचा निश्चय त्यानं केला. आपण प्रेमात पडलोय या दिव्य कल्पनेनं भारून आनंदानं उत्सुकतेनं झोपी गेला. दुसऱ्या दिवशी छानपैकी तयार होण्यासाठी तो आरशासमोर उभा राहिला. स्वतःला आरशात निरखू लागला तसा निराश होत गेला. आडमाप बांधा, निबर होत असलेली त्वचा, जाड ओठांवर उगवू लागलेली कोवळी लव, चेहऱ्यावरचे पिंपल्स, हातापायावरचे राठ केस. स्वतःची आरशातली छबी पाहताना सालेहाचं नाजूक मोहक रूप त्याला आठवलं. काहीशा निराश मनस्थितीतच तो गॅरेजमध्ये पोहोचला. तिची वाट पाहत राहिला. दुपार उलटून संध्याकाळ झाली तरी ती आली नाही. कुणाला काही विचारणार तरी कसं? सतत दाराकडं वळणारी त्याची नजर पाहून इलियासभाईनं विचारलं, क्यों छोटे मियाँ, कोई आने वाला है क्या? तो मुकाट उठला आणि बाहेर पडला. गेली दोन वर्ष सुट्टीत गराजमध्ये येत असूनही इलियासभाई कुठं राहतात हे त्याला माहीत नव्हतं. सालेहाला कुठं शोधावं, कुणाला विचारावं कळेना. तिच्या आठवणीनं तगमग वाढत होती. त्या रात्रीही त्याला ताजी फडफडीत कविता सुचली. You may be shy or timid, may be slightly loony like me. I can see your beauty inside out. I confess you mean a lot to me. पहिलीप्रमाणेच ही कविताही त्यानं सुरेख अक्षरात गुलाबाच्या लेटरपॅडवर पुन्हा उतरवून काढली. तिसऱ्या चौथ्या दिवशीही ती आली नाही. त्या रात्रीही त्याला कविता झाल्या. त्याही त्यानं जवळ बाळगल्या. आशा निराशेत आंदोळत वाट पाहणं चालूच होतं. आणि एके दिवशी अचानक ती गराजच्या दारात दिसली.
तीच सिच्युएशन. इलियासभाई नमाज करता गेलेले. ती तशीच दाराशी ओठंगून उभी. तोही तसाच खिळून पाहत राहिलेला. हातातला डबा कळकट खोक्यावर ठेवून चोरट्या नजरेनं त्याच्याकडं पाहत ओढणीशी चाळा करत ती तशीच म्हणाली, अब्बू को बोलना सालेहा आई थी. ती वळली तर तो वायू वेगानं तिच्याकडं धावला. वाटेत कशाला तरी अडखळला, अंगठा फुटला, रक्ताळला, तरीही धडपडत तिच्या पुढं उभा राहिला. खिशातल्या चिठ्ठ्या तिच्या पुढं धरत थरथरत्या आवाजात म्हणाला, सालेहा ये तुम्हारे लिए मैंने लिखी है, पढो. तिनं क्षण दोन क्षण त्याच्याकडं पाहिलं. नजरेत नजर मिसळली. त्याचं सर्वांग कंप पावत होतं. तेवढ्यात त्या लाजऱ्या नजरेत हसू उमटलं. ओठातून फुटू पाहणारं हसू ओढणीनं दाबत ती म्हणाली, हाय अल्लाह, यहाँ पढ़ना किसको आता है? आणि धावत सुटली. धावता धावता तिनं वळून पाहिलं. तो दारापाशीच उभा होता, हातातल्या चिठ्ठ्यांसह तिला पाहात हतबुद्ध. ती खळखळून हसली आणि पळत दिसेनाशी झाली. तिला वाचताच येत नाही तर तिच्यावर प्रेम कसं करणार? त्याला उमगेना. या जगात कुणाला वाचता येत नसेल यावर कितीतरी वेळ त्याचा विश्वासच बसत नव्हता. तो घरी परतला तेव्हा त्याची शून्य मनस्कता पाहून विशाल त्याच्याजवळ आला. मिश्किल स्वरात म्हणाला, हम्म, तो क्या कहा लैला ने? तिला वाचताच येत नाही तर काय म्हणणार विशुदा? तो उद्वेगानं बोलला आणि दचकला. विशुदाला कसं कळलं आपण तिला चिठ्ठ्या देणार होतो ते? तो काहीसा चकित होऊन विशालकडं पाहू लागला. काय सांगतोयस काय? सालेहाला वाचता येत नाही? विशालचा स्वर आणखी थट्टेखोर झाला. हैराण झालेल्या विराजला उमगेना, ज्या गोष्टीची वाच्यता आपण आपल्याशीही धडपणे केली नाही ती याला कशी कळली? तो पुटपुटला, विशुदा तुला कसं? मोठ्यानं हसत विशालनं त्याच्या पाठीवर सणसणीत थाप दिली आणि म्हणाला, अबे मजनू, कभी हमारी भी लैला हुआ करती थी, कभी हम भी आपकी तरह प्यार में पागल थे. दा तू सुद्धा? तो आश्चर्यानं थक्क होऊन म्हणाला. पण पण विशुदा, तुला सालेहाचं नाव कसं कळलं?
हम्म, मजनू मिया, मांजराला वाटतं आपण डोळे मिटून दूध पितोय म्हणजे जगालाही काही दिसत नाही. पण हे गिरगिटलेले कागद फाडून डस्टबिनमध्ये टाकण्याचं विसरलात आपण. चल सांग, केव्हा भेटली ही लैला? चार दिवसांपूर्वी. वा, चार दिवसात चार कविता पाडल्यास आणि सदुसष्ट वेळा तिचं नाव गिरवलंयस. स्पीड अच्छा है यार तुम्हारा. चिठ्ठ्या पोचवायला मदत वगैरे हवी असेल तर सांगा, बंदा हाजीर है. पण दा तिला वाचायलाच येत नाही. तो घायकुतीला येऊन म्हणाला. बहुत खूब. विशाल मोठ्यानं हसला. नंतर गंभीर होत विराजला विचारलं, बोल, कोण आहे ही सालेहा? कुठं भेटली? रडवेला विराज खाली मान घालून पुटपुटला, गराजवाल्या इलियासभाईंची मुलगी. विशाल त्याच्यासमोर मांडी ठोकून बसला. त्याची हकीकत शांतपणे ऐकून घेतल्यावर त्याचे बाहू पकडत म्हणाला, Veer, now listen carefully. This is calf love, just an infatuation, nothing else. हे बघ, वयात येताना मुलींविषयी प्रचंड आकर्षण वाटतं, पण हे केवळ शारीरिक आकर्षण असतं. या वयात म्हणजे टीनेजमध्ये आपल्या शरीरात, मनात, विचारात झपाट्यानं बदल होत असतात रे. हे सगळं नीट समजून घे. पुस्तकं आहेत माझ्याकडं, मी देईन तुला, वाच ती. त्याला पुस्तकं शोधून आणून दिली. वाचण्याकरता बजावत म्हणाला, वीर, हे बघ, आपल्या शरीरात होणाऱ्या उलथापालथीचं या वयात कुतूहल वाटतं. सेक्स ऑर्गनशी खेळायला आवडतं, वापर करून पाहण्याची अनिवार्य इच्छा होते. मुलींविषयी तर पराकोटीचं आकर्षण वाटतं, it's normal. पण तिथंच घुटमळत राहणं योग्य नाही आहे. सोळावं वर्ष धोक्याचं हे मुलींना आवर्जून सांगितलं जातं, ते कदाचित त्या गरोदर वगैरे राहू शकतात म्हणून असेल, पण मुलांनीही हे धोक्याचं टीनेज वळण काळजीपूर्वक पार करायला हवं. I would never say don't experiment, but always remember you are dealing with another human being. So you should definitely think twice, rather hundred times, and then go for it. Okay? काय होतं ना, या वयातल्या प्रत्येक गोष्ट आजमावून बघण्याच्या, संकटाला किंवा प्रश्नाला थेट भिडण्याच्या बेदरकार निर्भय वृत्तीला वाईट वळणसुद्धा लागू शकतं. So you have to decide what you want to be. Teenage is the right age to mould yourself.
विराजचे दंड थोपटून त्याला दिलासा देताना अचानक रागावून म्हणाला, what is this Veer? Me hostel सोडल्यापासून तू व्यायाम बंद केलेला दिसतोयस. ते काही नाही, उद्यापासून एकशे आठ सूर्यनमस्कार, सिटअप्स, पुशअप्स चालू. माझ्या निगराणीखाली राहायला आता तू काही लहान नाहीयेस, मोठा होतोयस. स्वतःकडं असं दुर्लक्ष करू नकोस. शरीर सुदृढ हवं आणि शरीराबरोबरच मनही. ठीक आहे. त्यानंतरच्या प्रत्येक सुट्टीत विशाल त्याच्या दिनक्रमावर दुरूनच पण बारकाईनं नजर ठेवून होता. दहावीनंतर तो घरी परतल्यावर मात्र विशालनं आपला मोठ्या भावाचा काळजीवाहू रोल संपवून विराजशी दोस्तीचं नातं जोडलं होतं. एकदा असाच गप्पा मारत असताना विशाल म्हणाला, Veer, you haven't met Saloni, but you must यार. She is like a pearl of the ocean. भेटवीन तुला. काय अफाट वाचते आणि भन्नाट बोलते. तिच्या आठवणीत हरवल्यासारखा थोडा वेळ गप्प राहून म्हणाला होता, सलोनीचं बोलणं तुला आत्ता कळेल न कळेल, पण डोक्यात राहू दे. ती काय म्हणाली माहिती परवा? जोडीदार देखणा, रुबाबदार, पैसेवाला असायला हवा असं मला मुळीच वाटत नाही. या सगळ्या वरवरच्या गोष्टी आज आहेत, उद्या कदाचित नसतीलही. या उलट त्याचं निरोगी, संवेदनशील मन मात्र आयुष्यभर सोबत करील. आपली कदर करणारा, बरोबरीच्या नात्यानं सन्मानानं वागवणारा जोडीदार असायला हवा. स्त्री पुरुष नात्यात म्हटलं तर दोघं एकमेकात गुंतलेले, पण तरीही किती स्वतंत्र, वेगवेगळे हे समजायला हवं जोडीदाराला. वीर, this is Saloni. ती बरी झाली ना की भेटवीन तुला. मित्रमैत्रिणींनो, आठवणी मनाच्या तळाशी किती खोलवर रुतून बसलेल्या असतात नाही? आपल्याला वाटतं आपण भूतकाळातल्या अनेक गोष्टी विसरून गेलोय, पण क्वचित काही घटना घडते आणि भूतकाळाशी मिळती जुळती आठवण अचानक मनाच्या प्रतलावर उमटते, इतकी ठळकपणे की जणू कालच घडली होती.
विराजच्या निमित्तानं तुम्हालाही तुमचा टीनेज क्रश आठवला असेल ना? Enjoy that moment. पण त्याआधी आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. इतर प्लेलिस्टसुद्धा तुमच्या आवडीनुसार सवडीनुसार पाहत राहा. मग कथेतल्या पुढच्या वळणावर काय आहे हे जाणून घेण्यासाठी भेटूया येत्या शनिवारी. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.